श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या तीस एप्रिल रोजी अक्षय तृतीया आहे आणि अक्षय तृतीयेच्या दिवशी अकरा कवड्यांचा अत्यंत प्रभावी असा उपाय तुमचं नशीब उजळवू शकतो. आणि आपल्याला हे ऐकायला एकदम साधं वाटतं, पण अक्षय तृतीयेच्या दिवशी केलेला हा उपाय आपल्याला आर्थिक स्थैर्य, समृद्धी, सौख्य घेऊन येत असतो. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार सुद्धा या दिवशी देवी लक्ष्मीला प्रसन्न करायची ही एक खास संधी असते आणि अकरा कवड्यांचा हा उपाय तिचं लक्ष तुमच्याकडे वेधतो म्हणजे वेधतोच. पण या कवड्या कुठून आणायच्या, कोणत्या वेळी आणि कुठे ठेवायच्या, कोणता मंत्र जपायचा आणि हा उपाय करताना कोणती काळजी घ्यायची याविषयी आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा आणि तुम्ही जर चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी करायचा अकरा कवड्यांचा हा सोपा पण चमत्कारिक उपाय आपण बघत आहोत. चॅनलला सबस्क्राईब देखील करा आणि त्याचबरोबर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर देखील करा. अक्षय तृतीया हा केवळ एक शुभ दिवस नाही, तर तो आहे देवी लक्ष्मीचं खरंखुरं आमंत्रण देणारा क्षण आणि याच दिवशी केला जाणारा अकरा कवड्यांचा एक खास गुप्त आणि प्रभावी उपाय तुमच्या आयुष्यात चमत्कार घडवून आणू शकतो. हा उपाय कोणाला माहीत नाही, पण जे करतात त्यांचं नशीब दरवर्षी उजळतं म्हणजे उजळतं. पण तो योग्य पद्धतीने आणि योग्य वेळीच करावा लागतो, कारण अक्षय तृतीयेच्या पवित्र दिवशी देवी लक्ष्मीला आपल्याकडे कायमचं बसवण्याचा हा खास मार्ग मानला गेलाय. शिवाय अकरा कवड्यांचा हा एक अत्यंत प्रभावी आणि जादुई उपायसुद्धा मानला गेलाय, जो तुमचं नशीब उजळू शकतो आणि धनसंपत्ती, सौभाग्य तुमच्याकडे ओढूसुद्धा शकतो. शिवाय या दिवशी अनेक शुभ योगांचं संयोजनसुद्धा होतं, त्यामुळे हा उपाय अनुभव देणाराही ठरत असतो. कारण अक्षय तृतीया म्हणजे असा दिवस ज्याला कधीही क्षय न होणारी तिथी म्हटलं जातं. या दिवशी केलेले शुभ कार कार्य, दान, मंत्र, साधना आणि उपासना हे सात जन्मांचं पुण्य देतात. अक्षय तृतीयेचा दिवस हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानला जातो, कारण हा दिवस भगवान श्री हरी विष्णू, देवी लक्ष्मी आणि कुबेरदेव यांना समर्पित आहे. असं म्हटलं जातं की या दिवशी भक्तिभावानं पूजा केल्यानं आणि खरेदी केल्यानं देखील शाश्वत फळ मिळतं. यंदा अक्षय तृतीया तीस एप्रिल रोजी आहे. ज्योतिषशास्त्रानुसार असे अनेक नियम आहेत ज्याचं पालन या दिवशी केल्याने आपल्याला सकारात्मकता मिळते. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार अक्षय तृतीयेच्या दिवशी बुध, शनी, शुक्र आणि राहू मीन राशीमध्ये असणार आहे. त्यामुळे चतुर्ग्रही योगाच्या वर्षात मालव्य लक्ष्मीनारायण योग यावेळी तयार होत आहे. याशिवाय चंद्र गुरुसोबत वृषभ राशीमध्ये स्थित आहे. अशा स्थितीत गजकेसरी योगही तयार होतोय. यासोबतच अक्षय तृतीयेला रवी सर्वार्थ योग तयार होत असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे यंदा धनवृद्धीसाठी केलेले उपाय असं फळ मिळवून देऊ शकतात जे अक्षयकाळ टिकून राहील. म्हणूनच अक्षय तृतीयेच्या दिवशी धनवृद्धीसाठी करायचा साधा आणि सोपा उपाय आधी आपण बघूया. अक्षय तृतीयेच्या दिवशी अकरा कवड्यांची एक माळ तयार करून ती लाल कपड्यामध्ये बांधून पूजेच्या ठिकाणी ठेवावी. या दिवशी देवी लक्ष्मीची विधिवत पूजा करावी आणि कवड्यांची माळ देवीला अर्पण करावी. त्यानंतर कपाटामध्ये किंवा तिजोरी सारख्या संपत्तीच्या ठिकाणी ही माळ ठेवून द्यावी. ह्या हा एक साधा आणि सोपा उपाय आहे. असं केल्याने देवी लक्ष्मीची कृपा प्राप्त होते आणि धनामध्ये चांगली वाढ होऊ शकते अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. यासाठी तज्ज्ञांचा योग्य सल्लाही घेणं उपयुक्त ठरू शकतं. याचबरोबर आणखी अकरा कवड्यांचा उपाय जो तुम्ही घरच्या घरी अगदी साध्या सोप्या पद्धतीने करू शकता. त्यासाठी लागणाऱ्या वस्तू म्हणजे अकरा कवड्या म्हणजे पिवळ्या रंगाच्या कवड्या, एक पिवळा कापड, हळद कुंकू, लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती, थोडंसं गंगाजल किंवा मग शुद्ध पाणी, एक तांदळाचा ढीग. आता हा उपाय करत असताना अक्षय तृतीयेच्या दिवशी सूर्योदयानंतर स्नान करून पवित्र होऊन लक्ष्मी देवीसमोर बसावं. हा उपाय साधारणतः साडेसहा ते साडेसात या दरम्यान करावा. एक पिवळ्या रंगाचं वस्त्र अंथरावं, त्यावरती थोडेसे तांदूळ ठेवावे, त्यावर देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. देवीला हळद कुंकू गंध वाहून फूल अर्पण करावीत. त्यानंतर देवीसमोर अकरा कवड्या ठेवाव्यात. मात्र हे सर्व करताना एक साधा तुपाचा दिवा आवर्जून लावायचा आहे. देवीसमोर अकरा कवड्या ठेवल्या की या कपड्यावरती थोडंसं गंगाजल किंवा शुद्ध पाणी शिंपडावं. मग दोन्ही हात जोडून देवी लक्ष्मीला प्रार्थना करावी की हे महालक्ष्मी, या अकरा कवड्यांमध्ये तुमचं वास्तव्य राहू दे आणि आमच्यावरती कृपा कर. त्यानंतर त्या अकरा कवड्या एका छोट्या पिवळ्या कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये किंवा धनस्थानी किंवा मग देवघरामध्ये आपल्याला ठेवायच्या आहे. आणि त्यानंतर या कवड्यांना दर शुक्रवारी एक फूल तरी अर्पण करावं आणि देवीला ओवाळावं. मनापासून श्रद्धा असेल तर लक्ष्मी मातेचं कृपाछत्र कायम तुमच्यावरती राहील. या उपायाचे फायदे असे की घरामध्ये धनसंपत्तीचा ओघ सुरू होतो, कायमची समृद्धी आणि ऐश्वर लाभतं, व्यवसायामध्ये लाभ, नोकरीमध्ये प्रगती होते, नकारात्मक शक्ती दूर होतात. असा हा अकरा कवड्यांचा साधा आणि सोपा उपाय आहे जो तुम्ही अगदी घरच्या घरी सहजरित्या करू शकता. याचबरोबर अक्षय तृतीयेला आणखी एक सोपा उपाय केला जाऊ शकतो, तो म्हणजे नारळाचा उपाय. अक्षय तृतीयेच्या दिवशी पूजेच्या ठिकाणी लाल कपड्यामध्ये नारळ बांधून ठेवावं. नंतर त्याची विधिवत पूजा करावी. पूजा केल्यानंतर हा नारळ कपाटामध्ये किंवा तिजोरीमध्ये किंवा संपत्तीच्या ठिकाणी धनस्थानी ठेवावा. हा उपाय केल्याने संपत्तीमध्ये चांगली वाढ होते, अडकलेला पैसा परत मिळू शकतो अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. याचबरोबर कोणताही उपाय करत असताना मात्र श्रद्धा हवी. अक्षय तृतीयेच्या दिवशी श्रीहरी विष्णूंचे सहस्रनाम आणि श्रीसुक्ताचं पठण अवश्य करावं, त्यामुळे ते आवर्जून करावं. ही दोन्ही स्तोत्रे म्हणणं शक्य नसेल तर फक्त श्रवण करावीत. लक्ष्मीदेवी तसेच भगवान श्रीहरी विष्णूंच्या मंत्राचा जप करावा. त्याचबरोबर अक्षय तृतीयेच्या दिवशी रामरक्षा स्तोत्राचंही पठण अवश्य करावं. शिवाय अक्षय तृतीयेच्या दिवशी श्री रामचरितमानस हे सुद्धा पठण करावं.
हे अत्यंत शुभ मानलं जातं. पठण शक्य नसेल तर श्रवण तरी करावं. यामुळे प्रभू श्री रामचंद्रांचे आशीर्वाद मिळतात, श्रीहरी विष्णूंचे आशीर्वाद मिळतात आणि जीवनामध्ये पुढे जाण्याचे मार्ग मोकळे होतात अशी मान्यता असल्याचं सांगितलं जातं. शिवाय असे बऱ्याच जणांचे अनुभवसुद्धा आहेत, कारण अक्षय तृतीया म्हणजे केवळ एक शुभ दिवसच नाही, तर तो आहे देवी लक्ष्मीचं खरंखुरं आमंत्रण देणारा क्षण. आणि याच दिवशी केले जाणारे हे उपाय आपल्यासाठी अनेक प्रभावी ठरू शकतात आणि यामुळे आपल्या आयुष्यात चमत्कारसुद्धा नक्कीच घडू शकतात. अकरा कवड्यांचा हा उपाय सोपा आहे, पण त्यामागचं शक्तीचं गुपित फार मोठं आहे. अक्षय तृतीयेच्या या शुभ दिवशी हा उपाय श्रद्धेने केलात तर नक्कीच धन, यश आणि समाधानाची दारं तुमच्यासाठी नक्कीच उघडी राहतील. देवी लक्ष्मीचं स्वागत एका छोट्या कृतीने करायचं आहे आणि तिच्या कृपेनं आपल्या आयुष्याला नवी संजीवनी देणार द्यायचे आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.